विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर अंतिम निकाल जाहीर केल्यानंतर ठाकरे गटात नार्वेकरांच्या विरोधात संतापाची लाट उसळली. युवा सेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी धुळ्यात काळे झेंडे दाखवत नार्वेकरांचा निषेध केला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर त्यांची प्रतिमा पायदळी तुडवत त्यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली आहे. आमदार अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी लोकशाही पायदळी तुडवत सर्व नियम धाब्यावर बसवत निकाल दिला. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात स्पष्ट करण्यात आले होते की सुनील प्रभू यांचा व्हीप वैध असून भरत गोगावले यांचा व्हीप अवैध आहे. याच आधारावर आता सुरू असलेले शिंदे फडणवीस सरकार हे अपात्र होते. असे असताना स्वतः राहुल नार्वेकर निकाल देण्याच्या दोन दिवस अगोदर एकनाथ शिंदे यांच्या भेटी घेतात, म्हणजेच यात स्वतः न्यायाधीश आरोपीला भेटण्यासाठी जातात. म्हणून हा निकाल आज सर्वसामान्य नागरिकांना अपेक्षित नसल्याची प्रतिक्रिया ठाकरे गट युवा सेनेच्या वतीने देण्यात आली आहे.
आमदार अपात्रतेच्या निकालासंदर्भात काल बुधवारी राहुल नार्वेकर यांनी जो काही निकाल दिला तो निकाल सर्व नियम धाब्यावर बसवून मनमानी कारभाराने लोकशाहीच्या दिशेने चाललेली ही आपली आपले संविधान असा या ठिकाणी आपल्याला अर्थ काढता येईल. सर्वसामान्य नागरिकांना कोणताही असे अपेक्षित नसताना असा हा जो निकाल नार्वेकरांनी दिला, सर्वोच्च न्यायालयाने ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांचा जो काही व्हीप होता वो तो व्हीप वैध असून तसेच भरत गोगावले शिंदे गटाचे यांचा व्हीप अवैध आहे. याचाच अर्थ हा शिंदे फडणवीस सरकार असंवैधानिक आहे याचा अर्थ असा होतो. परंतु कोणताही निकाल त्यांच्या ठाकरे गटाच्या बाजूने न देता शिंदे गटाकडेच त्यांनी तो निकाल दिलेला असून तसेच आरोपीला भेटण्यासाठी कधी ज जातो का, परंतु नार्वेकर हे दोन दिवसापासून त्यांच्याकडे चकरा मारत होते. याचाच अर्थ असा आहे की आपलं हे संविधान आता हे हुकुमशहाकडे जात असून याचा जाहीर निषेध करण्यासाठी त्यांनी दिलेला निकाल निकाल हा सर्व त्यांनी सर्व नियम पायदळी तुडवल्या कारणाने युवा सेनेने आज याचा जाहीर जोडे मारून निषेध केलेला आहे. नार्वेकरांच्या प्रतिकात्मक पुतळ्या प्रतिमेस जोडे मारलेले युवा सेनेने या ठिकाणी आणि त्याचा निषेध नोंदवला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निषेध करतेवेळी युवासेना जिल्हाप्रमुख हरीश माळी, उपजिल्हाप्रमुख कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख सिद्धार्थ करंकाळ, महानगर प्रमुख मनोज जाधव, गणेश चौधरी यांसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.